नमस्कार. बीडमध्ये अजितदादा लवकरच दुसरा मोठा डाव टाकणार. पंकजा मुंडेनंतर आता शरद पवारांना मोठा धक्का, डॅशिंग आमदार दादाच्या गळाला. चला तर पाहूया नक्की सविस्तर बातमी नेमकी काय आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी घेतल्यापासून राजकीय घडामोडींनी वेग पकडलाय. तिथे अजित पवारांनी एकापाठोपाठ राजकीय आणि प्रशासकीय पातळीवर धाडसी निर्णय घेतल्याचं दिसून येत आहे. अजित पवार यांनी संतोष देशमुख प्रकरणामुळे अडचणीत आलेल्या धनंजय मुंडेंना तगडे पर्याय शोधण्यासाठी पावले उचलल्याचंही बोललं जात आहे. याच पार्श्वभूमीवर बीडमध्ये राजाभाऊ मुंडे, बाबरी मुंडे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश झाल्याचे बोललं जात आहे. अशातच आता बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनाही गळाला लावण्यासाठी अजित पवारांनी जोरदार प्रयत्न सुरू केल्याचं दिसून येत आहे. पालकमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर पहिल्यांदाच अजित पवार यांचा बीडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. यानंतर त्यांनी स्वातंत्र्य सैनिकांच्या भेटी घेतल्या. यावेळी बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी अजित पवार यांच्या पाया पडून नमस्कार केला. यानंतर अजित पवारांच्या दुसऱ्या बाजूला आमदार क्षीरसागर बसल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा जोर धरू लागली आहे. अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्या दिवसेंदिवस जवळीकता वाढत असल्याचं बोललं जात आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत असूनही आमदार संदीप क्षीरसागर यांनी काही दिवसापूर्वीच शहरात अजित पवारांचे आभार मानणाऱ्या आशयाचे पोस्टर लावलं होतं. या त्यांच्या बॅनरबाजीमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असतानाच अजित पवारांच्या 6 ते 7 ऑगस्ट रोजीच्या 2 दिवसीय बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावेळी संदीप क्षीरसागर यांनी दोन्ही दिवस उपस्थिती लावली होती. आता अजित पवार यांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारल्यापासून आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडून त्यांच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला जात आहे. तसेच अजित पवारही एक ना अनेक प्रकरणामुळे अडचणीत आलेल्या धनंजय मुंडेंना तगडा पर्याय म्हणून आमदार संदीप क्षीरसागरावर गळ टाकण्यासाठी डाव टाकण्याची जोरदार शक्यता आहे.